कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केलं?
अ, खरं तर आमची नाराजगी कुठल्या पक्षावर किंवा कुठल्या ह्याच्यावरती नव्हती. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि ठाण्याच्या बहुल भागामध्ये सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. त्या निमित्ताने आम्हाला कमळ चिन्ह मिळावं किंबहुना भारतीय जनता पार्टीला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी अशी आमची अपेक्षा होती आणि ती पूर्ण न झाल्यामुळे आम्ही राजीनामे दिले होते. आज आमचे लोकनेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला आतमध्ये आमची मीटिंग झाली. आम्हाला त्यांनी यशस्वीरित्या सांगितलं की अब की बार चारसो पार करण्यासाठी, मोदीजींना पुन्हा निवडून आणण्यासाठी आपल्याला कोणतेही हेवे दावे किंवा कोणतेही किंतु परंतु मनात बाळगून जमणार नाहीये. सगळे आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि आपल्याला एक पाऊल मागे घेऊन पुन्हा आपल्याला ताकदीने तयारी करता येईल, पण त्यासाठी आता मोदीजींना निवडून येणं फार गरजेचं आहे. या अनुषंगाने आमचे संदीपजी नाईक साहेब यांनी सुद्धा आमची व्यवस्थित मनधरणी केलेली आहे. या मीटिंगमध्ये आम्हाला सर्वांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्ही दिलेले राजीनामे कोणीही स्वीकारलेले नाहीत, तुमचे राजीनामे आम्ही तुम्हाला परत घेऊन जा असे आवाहन करत आहोत आणि त्याला आम्ही सर्व पदाधिकारी आणि सर्व आमच्या पक्ष नेतृत्वाने, आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही त्याला सहमती दर्शवलेली आहे आणि आम्ही स्वतःला पुन्हा एकदा मोदीजींना निवडून आणण्यासाठी अब की बार चारसो पार करून फिर एक बार मोदी सरकार स्थापन करण्यासाठी आम्ही स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी किंबहुना आज रात्रीपासूनच या प्रचाराच्या लढाईमध्ये सर्व कशाने उतरणार आहोत.
आणि कार्यकर्त्यांना प्रचार लागा अशा अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
सर, पुढे बघा.
काय समाधान झालंय आज तुमचं? काय समाधान झालंय?
आमचं समाधान कधी पहिल्यापासून झालेलं आहे. गेले चार महिने झाले आम्ही हेच काम करतोय.
मग कशासाठी या-
आ- आम्ही काही नाराजी केलेली नाही. आम्ही आमची भावना व्यक्त केल्या होत्या. भावना व्यक्त करायला प्रत्येकाला अधिकार असतो आणि त्या भावना आमच्या आज आम्हाला समजून आल्या आहेत की आमचा उमेदवार अं, आमच्या मनातला होता तो बदली झालेला आहे, परंतु तो युतीचाच उमेदवार आहे आणि आम्हाला मोदी साहेबांना निवडून द्यायचं एवढंच बस.
सर, काय
आमचं मोदी साहेबांना निवडून द्यायचं आहे. मोदी साहेबांना प्र- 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 पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आम्ही आमच्या उमेदवार बरोबर असतो.
सर, काय चर्चा झाली? सर, काय चर्चा झाली?
असं काहीच नाही. भारतीय जनता पार्टीने कधीच कुठल्याच कार्यकर्त्याने कुठल्याही पदासाठी किंवा पैशाच्या लोभासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी कधीच काम केलेलं नव्हतं. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा केवळ आणि केवळ राष्ट्रहित आणि पक्षहितासाठीच काम करत आलेला आहे आणि आम्हाला ते बाळकडू होतच. फक्त एक आमची जी महत्वाची गरज होती की आम्हाला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हवा होता, ती आमची जी नाराजगी होती ती त्यांनी दूर केलेली आहे आणि भविष्यामध्ये नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं स्थान कुठेही कमी होणार नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या सन्मानाला कुठेही ठेस लागणार नाही असं आम्हाला त्यांनी पूर्ण आश्वासन दिलेलं आहे.